आंतरराष्ट्रीय पातळीवर कार्य करत असलेले पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत, मार्गदर्शक थोर समाजसेवक अण्णा हजारे, अध्यक्ष देवा तांबे सर, या संस्थेत महाराष्ट्र राज्य सामुदायिक विभाग अध्यक्ष म्हणून मी कार्य करत आहे. आज या ठिकाणी माजी पी एस I कैलासवासी माणिकराव झेंडे यांच्या पत्नी जिजी यांचा दशक्रिया विधी आणि या दशक्रिया विधीला प्रवचन सेवा झाली. नियमित संकल्पाप्रमाणे देशाची सेवा यांच्या पतीने केली किंवा या लेकरांच्या वडिलांनी केली. ज्याप्रमाणे या आईने या लेकरांचा सांभाळ केला त्याप्रमाणे परिवाराने हे वृक्ष लावून आईची सजीव आठवण सदैव आपल्या घरासमोर ठेवावी आणि या वृक्षाचं संगोप संगोपन करावं आणि पर्यावरणाला हातभार लावावा एवढीच या झेंडे परिवाराकडे प्रार्थना करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.